संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसवी जयंती साजरी. मालेगाव तालुक्यातील जळगावनी गावामध्ये संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसवी जयंती विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. जळगावनी गावामध्ये संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी अकरा ते बारा वाजता प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी बारा वाजता संत रोहिदास महाराजांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी जळगावनी गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य उपस्थित राहिले. त्याचबरोबर गावातील तरुण मित्र मंडळे, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्था, पत्रकार यांची उपस्थिती कार्यक्रमास राहिली. त्याचबरोबर जळगावनी गावातील समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. सायंकाळी संत रोहिदास महाराजांच्या मंदिरापासून अश्वरथ मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रमुख रस्त्यांवर मिरवणूक काढण्यात येऊन होळी चौकापर्यंत मिरवणूक आली. यावेळी महिलांनी पारंपरिक पद्धतीने डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन भजन गायन केले. संपूर्ण जळगावनी गावातून मिरवणूक संपन्न झाल्यावर संत रोहिदास महाराज मंदिराजवळ सांगता करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती उत्साही वातावरणात जळगाव गावामध्ये पार पडली.